नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य हिंदकेसरी मैदान येत्या 21 आणि 22 तारखेला पेडगाव हिंदकेसरी मैदान मित्रांनो संपन्न होत आहे. ज्या मैदानाची वाट अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी, बैलगाडा मालक बघत आहेत. मित्रांनो, टॉपचं मैदान आणि टॉपचे पैरे, टॉपचे नंदी आपलं 100% या मैदानात दिसतील. तसेच मित्रांनो, खूप लांबून वेगवेगळ्या भागांमधून मित्रांनो नंदी या मैदानामध्ये दाखल होतात. जवळजवळ 900-1000 गाड्यांची नोंद प्रत्येक दिवसाला मित्रांनो आदतला आणि ओपनला होत असते. चला तर बघूया या मैदानातील काही 100% फिक्स झालेले पैरे. व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलाच पायरा बघताय मित्रांनो, एक टॉपचा पायरा, ज्या नंदीचा कमबॅक जवळजवळ 4 महिन्यांनी मित्रांनो आपला छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई आपल्याला मैदानामध्ये मित्रांनो दिसणार आहे. आणि तो कोणासोबत, तर मित्रांनो चालू सीझनचा बादशाह, ज्याने अनेक मैदानं गाजवले आहेत, असा पुसेगाव हिंदकेसरी घरणिकीचा राजा आणि देवाबाई मित्रांनो एवन जोडी मित्रांनो आपला पलताना दिसणार आहे. भरपूर असा स्पीड लागेल मित्रांनो या जोडीला, कारण दोन्ही टॉपचे नंदी आहेत आणि प्रत्येक मैदानामध्ये टॉपमध्येच पळतात मित्रांनो. रेकॉर्ड पण आहेत या दोन्ही नंदींचे. आणि हा पायरा मित्रांनो जवळजवळ 100% मित्रांनो फिक्सच झाला आहे. आणि मित्रांनो बॅनरसुद्धा पडला आहे की हा पायरा फिक्स आहे, त्याच्यामुळे नक्कीच या जोडीचा स्पीड बघायला खूप मजा येईल. चला तर बघूया पुढील पायरा. तर मित्रांनो पुढील पायरा तुम्ही बघताय संघर्ष योद्धा, ज्या नंदीचे मित्रांनो 2 ऑपरेशन झालेत, असा शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट आणि त्याच्यासोबत असू शकतो चित्रा, ज्या जोडीने मित्रांनो चोराडे मैदानांमध्ये आत्ताच एक नंबर केला होता, अशी एवन जोडी आपला पुन्हा एकदा नक्कीच पळताना दिसेल. मित्रांनो बुलेटला सुद्धा मानलं पाहिजे, खूप संघर्ष केला आहे म्हणून त्याला संघर्ष योद्धा बोलतात. आणि चित्रासुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येतं. मित्रांनो हा पण जवळजवळ पायरा फिक्सच असेल, अजून अपडेट नाही, परंतु मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये सध्या या जोडीचं नियोजन होतं आहे. चला तर मित्रांनो बघूया पुढील टॉपचा पायरा. पुढील 100% फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय कुमार रणवीर रालूबाई पाटील आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह, पब्लिकचा भिताड म्हणून ज्याची अखंड महाराष्ट्रात ओळख असा मथुर आणि त्याच्यासोबत असू शकतो छत्रपती संभाजीनगर शाकीर पठाण यांचा राजा. या जोडीने मित्रांनो याच्या आधी गुलाल घेतला आहे. तुफान असा स्पीड आहे मित्रांनो राजाला सुद्धा आणि मथुरला सुद्धा. आणि जोडी पेडगाव मैदानासाठी सज्ज झाली आहे. नक्कीच ही जोडी गुलाल घेऊ शकते, दोन्ही नंदींमध्ये क्षमता आहे. आणि हा एक टॉपचा पायरा आपला नक्कीच बघायला भेटेल. अखंड महाराष्ट्राची मित्रांनो ही सुद्धा लाडकी जोडी आहे आणि राहुलभाईसुद्धा मित्रांनो या मैदानात असतील, त्याच्यामुळे मैदानाला एक वेगळीच मजा येईल. हा सुद्धा एक 100% फिक्स झालेला पायरा आपला या मैदानात दिसणार आहे. पुढील मित्रांनो 100% फिक्स झालेला पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मराठवाडा केसरी आणि अशा कित्येक मैदानामध्ये एक नंबर केलेली जोडी दशम हिंद केसरी बकासूर आणि घोटकरांचा छोटा सर्जा ही एवन जोडी मित्रांनो आपल्या पेडगाव हिंद केसरी मैदानात दिसणार आहे. आणि मित्रांनो यावेळी बकासूर विक्रम करणार का, हॅट्रिक बकासूरची होणार का, हीच प्रेक्षकांना आतुरता लागली आहे. मित्रांनो नक्कीच बकासूर हॅट्रिक करू शकतो, त्या नंदीमध्ये मित्रांनो धमक आहे.
आणि मित्रांनो, अखंड महाराष्ट्राचं मन मित्रांनो बकासूरने जिंकलं आहे, त्याच्यामुळे तो प्रेक्षकांना कधीच नाराज करत नाही. नक्कीच मित्रांनो, तुफान अशी जोडी पळेल. या जोडीला खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, सर्जाला सुद्धा मित्रांनो तुफान स्पीड आहे. नक्कीच तो बकासूरची साथ 100% देईल. दोन्हीसुद्धा टॉपचे नंदी आहेत आणि हा सुद्धा एक टॉपचा पायरा मित्रांनो आपल्या या 100% या मैदानात दिसणार आहे येत्या 21 तारखेला. पुढील मित्रांनो नंदी तुम्ही बघताय पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा चालू सीझनचा बादशाह बैजा. मित्रांनो, आदत मैदानात देखील मित्रांनो bakasur पळणार आहे आणि या मैदानामध्ये बैजा आणि bakasur पळणार अशी खूप चर्चा चालू आहे. आणि मित्रांनो, नक्कीच आपली ही जोडी या मैदानात दिसू शकते. हा सुद्धा एक टॉपचा पायरा मित्रांनो आपला बघायला भेटेल. जशी घोटच्या सर्जाची बकासूरची गाडी पळेल, तसेच मित्रांनो बैजा बकासूरची देखील गाडी पळेल, कारण बैजासुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे, चालू सीझनमध्ये मैदानात गाजवत आहे. तर मित्रांनो, हे आहेत काही टॉपचे पैरे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.